प्रादेशिक परिवहन नांदेड कार्यालयाच्या वतीने रस्ता सुरक्षा अभियानाच्या अंतर्गत मंगळवार दिनांक 24 जानेवारी रोजी Mahur दत्त चौक येथे हेल्मेट रॅलीचे आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पार पडलेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Mahur न्यायालयाचे न्यायाधीश SS Gadve हे होते, तर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी संदीप निमसे, मुख्याधिकारी डॉक्टर राजकुमार राठोड, पोलीस निरीक्षक नामदेव रिठ्ठे यांची प्रमुख मार्गदर्शक म्हणून व्यासपीठावर उपस्थिती होती.
माहूरवासियांना की हेल्मेट
या रॅलीमध्ये 70 वाहन चालकांनी सहभाग घेतला होता. अध्यक्षीय समारोप करताना न्यायाधीश गाडवे यांनी केलेल्या मार्गदर्शनातून रस्त्याच्या उजव्या बाजूने चला, वाहन चालविताना हेल्मेट वापरा, वाहन परवाना व विमा काढलेला असावा असा सल्ला त्यांनी यावेळी दिला. या कार्यक्रमामध्ये संदीप निमसे यांनी आपल्या मार्गदर्शनातून रस्ता सुरक्षा व हेल्मेटचे महत्त्व पटवून दिलं. कार्यक्रमाचे आयोजन मोटर वाहन निरीक्षक अभिजित कोळी, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक सर्वेश पानकर यांनी केलं. या कार्यक्रमामध्ये हिरो मोटरसायकल वितरक व होंडा मोटरसायकल वितरक Mahur यांनी सुद्धा आपला सहभाग नोंदविला होता. या कार्यक्रमास गणेश कचकलवार, राजू दराडे, संजय घोगरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
रस्ता सुरक्षा हेल्मेट रॅली याचं जे आयोजन करण्यात आलं होतं त्यामध्ये निमसे साहेब, आमचे Mahur नगरपंचायतचे CO साहेब, रिटे साहेब, RTO officer कोळी साहेब आणि आमचे सरकारी वकील हे सर्व इथे आम्ही उपस्थित होतो. आणि आज माहूरमध्ये हेल्मेट रॅलीचं आयोजन चांगल्या प्रकारे निमसे साहेबांनी केले आणि आम्हाला इथे निमंत्रित केले, त्यामध्ये मी त्यांचा आभार मानतो. आणि माहूरमधील जनतेला मी एवढंच आवाहन करतो की रस्त्यावर चालताना रस्त्याच्या उजव्या बाजूने चाला आणि हेल्मेटचा वापर करा. आपल्याकडे वाहन चालवण्याचा परवाना असावा.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.
वापर करून जे अपघात, जे हेल्मेट वापरल्यामुळे जे अपघात कमी होणार आहे.